हाय गाईज, तर मी आज बनवणार आहे कोबीचे मंचुरियन आणि schezwan chutney. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता चला आपण रेसिपी बघूया. तर आपण कोबी मंचुरियनसाठी जे जे सामग्री लागणार आहे ते आधी बघून घेऊया. तर सगळ्यात आधी मी एक कोबी घेतला, स्वच्छ धुवून कापून चिरून ठेवला आधीच. आणि नंतर एक वाटी कॉर्नफ्लॉवर, एक वाटी मैदा, आपल्या घरात जो असतो तो food colour, dark soya sauce आणि मीठ. तर सगळ्यात आधी मी मीठ टाकते चवीनुसार. नंतर टाकणार आहे फूड कलर, त्यानंतर थोडा डार्क सोया सॉस टाकणार आहे. सगळे मिक्स करून घ्यायचे, पाणी टाकायची गरज नाही आहे. मीठ टाकल्यामुळे पाणी सुटले कोबीला छान. तर त्यातच आपण टाकणार आहे आता कॉर्नफ्लॉवर. आणि आता थोडा मैदा, जेवढा कॉर्नफ्लॉवर टाकला तेवढाच थोडा मैदा टाकणार आहे. दोघांचं प्रमाण सेम असणार आहे. छान सगळं असं वरच्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची जर गरज असली तरच पाणी टाकायचं आहे, नाहीतर कोबीला पाणी सुटलेलं आहे तर त्याच्यातच आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत. माझं बॅटर थोडंसं पातळ वाटते मला, त्यामुळे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं मैदा परत टाकणार आहे. आता आपलं बॅटर पूर्णपणे रेडी आहे. तर आपण पटकन आता याला तळून घेऊया, कारण जास्त वेळ ठेवलं की याला परत पाणी सुटेल. मग आता आपण तेल तापवायला ठेवूया. तेल तापत ठेवणार आहोत आपण आणि लगेच मंचुरियन काढायला घेणार आहोत, नाहीतर ते पूर्ण पातळ होऊन जाईल बॅटर. तेल आता आपलं छान तापलेलं आहे. तर आपण पटापट भजी कसे सोडतो तसेच हे मंचुरियन सोडणार आहोत. एका टायमाला 7 ते 8 मंचुरियन सोडून टाकायचे. छोटे छोटेच मंचुरियन सोडायचे आहेत, कारण ते व्यवस्थित छान क्रिस्पी व्हायला पाहिजे म्हणून. 2 ते 3 मिनटं छान आधी फ्राय होऊन द्यायचे ते आणि त्याच्यानंतर मी हलवूया. आधीच जर आपण कालथीने हलवलं तर मग ते फुटायचे चान्सेस असतात. 4 ते मिनटं छान मी यांना तळून घेतलेले आहेत आणि छान गोल्डन ब्राऊन पण झालेत. मला असं वाटतंय आता हे झाले, व्यवस्थित रेडी झालेत आपले. तर आपण याला आधी प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचे पण आपल्याला मंचुरियन बनवून घ्यायचे.
Manchurian झालेत आपले रेडी. आता आपण बनवायला घेऊया चटणी. चटणीसाठी तर मी आधीच मिरच्या भिजत घातले होते 1 तासाआधी. आता आपल्याला याची चांगली पेस्ट, फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढईत तेल घेतलंय, थोडंसं तेल छान गरम करून घेतलंय आणि त्यात आपण टाकणार आहोत लसूण आणि आलं बारीक चॉप करून. आलं आणि लसूण थोडं जास्तच घ्यायचं आणि जी मिरचीची आपण पेस्ट करून घेतली ती त्यात टाकणार आहोत. थोडासा रेड चिली सॉस, थोडा रेड चिली, थोडा ग्रीन चिली, थोडा टोमॅटो केचप आणि थोडासा डार्क सोया सॉस. थोडं एकजीव होईपर्यंत छान चटणी थोडी शिजू द्यायची. त्याला तेल सुटेपर्यंत थोडं आपण शिजवून घेणार आहोत. तर खूपच सोप्या पद्धतीने मी Kobi Manchurian त्याची चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. रेसिपी कशी वाटली ही कळवण्यासाठी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.